नाठविशी कृपाळू देवाशी पोषितो अहर्निशी सर्व विश्वाशी. असा माझा प्रिय गुरुदेव अंतरात्मा जंगली महाराज यांच्या अनंत अवतारांपासून अनादिकालापासून प्राप्त झालेला संदेश ज्या ज्या भाव भाविकाने ज्या ज्या भक्ताने अंगीकारला आणि ते ते भक्त आपलं अंग ईश्वर रूप बनवू शकले. अमोल किंमतीच्या प्राप्त झालेल्या या देहाचा देहाच्या मागे उद्देश काय? ईश्वर प्राप्ती हा आहे. आणि मग हा प्राप्त ईश्वर प्राप्ती हा उद्देश सफल करण्याकरिता केलं काय पाहिजे? महान संतांच्या शिकवणुकीचा अंगीकार केला पाहिजे. म्हणून सर्वांनी ध्यानात ठेवायचे, रामाने तेच सांगितलं, कृष्णाने तेच सांगितलं, रामाने तेच केलं, ध्यानच केलं, कृष्णाने ध्यानच केलं, अनुभवलं आणि सर्वांनी तेच सांगितलं. हृदय मंदिरी जे मज पाती तयांशी होय माझी प्राप्ती. आता विश्वात्मक गुरुदेव जंगली महाराज ही विशाल शक्ती हेच सर्वांना सांगून राहिली. जर काय तुम्हाला या प्राप्त तुमच्या जीवनामध्ये जीवनाचा उद्देश ईश्वर प्राप्ती यात जन्मात पूर्ण करून घ्यायचा असेल तर मग आवश्यकता आहे एका माझ्याशिवाय कोणाला न पाहण्याची. आणि जर काय या संदेशाचा अंगीकार पावला पावलाला तुम्ही करत राहाल तर मग नक्की सर्व पेपरांमध्ये पास व्हाल. काय पास व्हाल? तर जन्म मरणाचे फेरे पास व्हाल. जीवनाचा उद्देश सफल कराल. हा अमोल किंमतीचा संदेश माझ्या गुरुदेवाने दिलेला समर्थ देवी हिंदमातेने सहा महिने अंगीकारला. म्हणून तिची जागोजागी मंदिरं आणि कीर्ती गाजून राहिलेल्या आहेत. संतांना सुद्धा त्यांचे गुणगान गावे लागत आहेत. मात्र आम्ही एकशे पन्नास वर्ष जगलो तरी आमच्या जन्माचा काही उपयोग होऊन नाही राहिला. याचं कारण जे पेरायला पाहिजे पेरलं नाही, म्हणून पिकायला पाहिजे ते पिकलं नाही. इथून आता तरी पुढे समर्थ देवी हिंदमातेचा संदेश उपदेश ध्यानात आणूया आणि एका देवासाठी जगूया आणि जीवन आपलं देवरूप बनवूया.
ओम मंगलम
मंगलम ओंकार मंगलम गुरु मंगलम गुरुदेव मंगलम ओम मंगलम ओम मंगलम गुरु मंगलम गुरुदेव मंगलम. ओम मंगलम ओंकार मंगलम आत्मा मंगलम आत्मदेव मंगलम. ओम मंगलम ओम मंगलम ओंकार मंगलम आत्मा मंगलम आत्मदेव मंगलम. ओम मंगलम ओंकार मंगलम ध्यान मंगलम गुरुदेव मंगलम.
नको नको मना गुंतू माया जाळी, काळ तो आला जवळी ग्रासावया. काळाची बा उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा कोणी एक. गुरुदेवांचा काय केवढा मोठा अमोल किंमतीचा संदेश. प्रत्येक वेळाला अनेक शब्दांमधून जरी गुरुदेवाने जरी संदेश दिला असला तरी मात्र नक्की तो माझ्या अंतरात नांदत असलेला माझा गुरुदेव जंगली महाराज हाच संदेश देत गेला, पुढे जाणार. म्हणून तुम्ही सुद्धा सर्वांनी एक ध्यानात ठेवायचंय. याला कारण काय, तर गुरुदेवाने दिलेला हिंदमातेला संदेश हिंदमातांनी ध्यानात ठेवला. म्हणून सहा वर्षाच्या केलेल्या राज्यामध्ये प्राप्त झालेला आनंद आम्ही एकशे पन्नास वर्ष आयुष्य भोग भोगत असतो तरी सुद्धा प्राप्त होत नाही. याला कारण अंतरात्म्याचा संदेश अंगीकारत नाही, म्हणून दुःखाला कारण ठरतो. मात्र सुखाला कारण जर ठरायचं असेल तर मग और सभी मिल जाएगे, सतसंगत मिलना मुश्किल आहे. आणि ज्यांना कोणाला एका अंतरात्म्यात असलेल्या अंतरात्म्याची संगत प्राप्त झाली असेल त्याने मग जरुरी आहे जीवनामध्ये जीवनाचा उद्देश सफल करण्याकरिता आज्ञेच्या पालना पालनाचा. आजपर्यंत जगावर विजय कोणी मिळवला असेल, ज्यांनी रामकृष्णाच्या जीवनासारखं आपलं अखंड जीवन ईश्वर सेवेसाठी विकलं, अशा जीवांच्या जीवनामध्ये रामकृष्णांच्या जीवनासारखा अधिकार प्राप्त करता आला. गुरुदेव जंगली महाराज केंद्रामध्ये अशाच पद्धतीच्या तपश्चर्या करून जीवन ईश्वररूप प्राप्त करून घेतलेल्या अनेक संत विभूत्या आज या आसनावर विराजमान झालेल्या आहेत. आणि या आज आसनावर विराजमान करण्याच्या मागचा कारण एकच, सहज बोलणे हाच उपदेश. समोर ठेवलेल्या संत विभूत्या गुरुदेव जंगली महाराज यांनी एवढ्या करताच ठेवला आहे, जर तुम्हाला तुमच्या जीवनाचा उद्देश देवच बनवून घेण्याचा हेतू पूर्ण करायचा असेल तर मग या पद्धतीचं जीवन नियमितपणे ठेवलं पाहिजे, ध्यानमय जीवन ठेवलं पाहिजे, तेव्हाच जीवनाचा उद्देश ईश्वर प्राप्ती हा पूर्ण करू शकता. आज सतत बाबांनी मला एकच वेळा सांगितलं होतं, अरे पा, तुझं हे उद्या होणारं मातीमोल जीवन जर मोतीमोलाचं करायचं असेल तर मग मी एकच वेळा सांगतो आणि ते मग तू जन्मभर केलं पाहिजे. देहात देव पा आणि मुखी नाम घे, एकच वेळा सांगितलं. पण सांगताना सांगताना काय बजावून सांगितलं, मी एक वेळा सांगणार आहे आणि तू जन्मभर केलं पाहिजे. म्हणून तुमच्या पुढे मला हाच एकसारखा विषय मांडायला लाज वाटते की गुरुदेवांचे दिलेला गुरुदेवाने दिलेली शिकवण हुबेहूब तुमच्या पुढे ठेवणं फार तुमच्या हिताचं, नाहीतर फार वेळा सांगणं म्हणजे गाईच्या दुधामध्ये पाणी टाकून तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करणं होय, पण तू खरी इच्छा पूर्ण करणं नाही ठरणार. म्हणून थोडक्यात सर्वांनी ध्यानात ठेवायचंय, आज आजचं जर कालपासून आजपर्यंत हा अंतरात्म्याचा बोधरूपी संदेश जणू काय अमृत प्राशन करण्याचा योग आला असेल तर पुण्यभूमी कापूसखेड या नगरीमध्ये जन्माला आलेले पूज्य जीव पवार परिवार यांच्यामुळं अगर हे नाम हे रूप जर ह्या जाग्यावर नसतं तर मला माझ्या गुरुदेवांच्या अनंत रूपांची सेवा करण्याचा माझा आजचा योग मला प्राप्त झाला नसता. म्हणून पवार परिवाराला धन्यवाद देतो. जीवनाच्या प्रारंभ प्रारंभापासून वेडीवाकडे अंतरात्म्याची माझ्या गुरुदेव जंगली महाराजांची सेवा करत आलो. विश्वात्मक शक्ती गुरुदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, काय पाहिजे तुला सांग. गुरुदेवांना म्हटलं, काय नको, फक्त संतांची सेवा माझ्या मला जीवनामध्ये रात्रंदिवस घडू दे. वाट पाहत होतो कालपासून आजपर्यंत संतांची सेवा घडत नाही, काय असं माझं दैव उणीव, काय दुर्दैवाची माझ्या उणीव समजावी. मात्र गुरुदेवाने माझा आंतरिक विचार जाणला आणि अंतरात घोळत असलेली इच्छा पूर्ण केली. गुरुदेवांच्या कृपा कटाक्षात प्राप्त झालेल्या संत विभूतींचं दर्शन सेवा घडली, धन्य झालो. जन्म असेपर्यंत हीच मागणी मागतो माझ्या प्यारे गुरुदेवसे, क्षणोक्षणी मला माझ्या जीवनामध्ये जी जी रूप जिथे जिथे तुझे असतील आणि तिथे तिथे मला सेवा घडू दे. तुझ्या सेवेत जो आनंद आहे तो विश्वात नव्हे. अशी ही जी संत सेवा आहे ती क्षणोक्षणी मला घडू दे. आज फार मोठा आनंद झाला. विश्वात्म गुरुदेव जंगली महाराज यांचा अखंड परिवार मला सेवा करण्या करण्याकरिता लाभला, माझ्याकडून सेवा घेण्याकरिता लाभला. कालपासून आजपर्यंत.